mandangad तालुक्यातील वेळास हा कासवांसाठी प्रसिद्ध आहे आणि याच गावामध्ये आपण बघू शकता की समुद्राच्या बाजूने मोठमोठ्या लाटा या रस्त्यावरती येत आहेत आणि रस्त्यावरती आल्याच्या नंतर पूर्ण समुद्रामधली घाण ही आपल्याला रस्त्याच्या बाजूला आलेली दिसत आहे. आणि इथे जे राहणारे प्रवासी आहेत त्या ओटीचा जेव्हा भरतीचा जेव्हा चालू असते तेव्हा त्यांना प्रवास इथून करणे भरपूर धोकादायक आहे, कारण ह्या मोठमोठ्या लाटा आहेत त्या समुद्र समुद्राच्या मोठमोठ्या लाटा आहेत ह्या रस्त्यावरून पलीकडे येतात आणि सर्व पाणी हा रस्त्याच्या पलीकडे येतो. या रस्त्याला जर संरक्षण भिंत असती तर हा इथून लाटांचा जो धोका आहे या रस्त्याचा तो कमी झाला असता. आपण बघू शकतो की आजपासून या रस्त्याच्या समुद्राच्या बाजूने बांधणी करण्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे, पण त्याच्यातून काम कुठे चालू झालेला दिसत नाही. जर हे काम जर झाले असते तर ह्याच्यापासून जो धोका होणार आहे हा जो कमी झाला असता. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, वेळास.
बानकोट सरपंच नुरुल्ला परकार, उपसरपंच अजय नाचरे. आम्ही बानकोट ग्रामपंचायतीतून वारंवार पीडब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम यांना पत्र देत असताना हे अजिबात त्याच्यावरती दुर्लक्ष करतायत. बानकोट आणि वेळासला जोडणारी पाईपलाईन जी आहे, लाईन पाण्याची मुख्य लाईन, ती देखील या इथून गेलेली आहे आणि त्या प्रत्येक वर्षी आमचे पाईपलाईन वाहून जात आहेत. त्यांना वारंवार पत्र देत असताना माझ्या मोबाईलला आज पण त्याचं पत्र आहे, पंचवीस जूनला पंचवीस मेला त्यांना पत्र दिला होता, तरी देखील कोणाच त्याच्यावर लक्ष देत नाही. ते आमची एक अपेक्षा आहे त्यांच्याकडनं ते कमीत कमी हे बानकोट आणि वेळास हा रस्ता जो दुर्दशा होता, धुपून जात आहे, त्याच्यावरती त्यांनी लक्ष द्यावा आणि हे बांधकाम सार्वजनिक बांधकाम वर वरपर्यंत पत्रव्यवहार करून हा एक बंधारा, मोठा बंधारा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
माझं नाव वैभवी संतोष जोशी. मी आता जवळजवळ पंचवीस वर्ष हा रस्ता बघतीये. बऱ्यापैकी बाहेर बाहेर आतमध्ये होता समुद्र, आता तिकडे जिकडे जिकडे भर पडतीये तिथे तिथे वाळू साठवतायत, तो त्याच्यामुळे समुद्र इकडे इकडे वाढत चाललेला आहे. आणि आता विषय असा झालाय की मोठी उधाणाची भरती असल्यावरती दरवेळेस हे प्रकरण घडतंय. सगळ्यांना सांगून झालेलं आहे, गावच्या सरपंचांनाही सांगितलेलं आहे की काहीतरी करा किंवा काहीतरी रस्ता साफ करा किंवा अजून काहीतरी सुखसोयी करा, जेणेकरून वेळासमधलं दळणवळण थांबणार नाही. आता परवापासून वेळासला संध्याकाळी ज्या बसेस येतात ते येत नाहीयेत, मुलांची गैरसोय होती होतीये. त्याच्यानंतर इथून जर एखादा पेशंट जायचा झाला इमर्जन्सीमध्ये तर तो इमर्जन्सीमध्ये जाणारा पेशंट समुद्रावरती येऊन अडकतोय. दुसरी चान्सच नाहीये, कारण इथून जायचं तर सत्तर किलोमीटर उलट, बारा किलोमीटर उलट फिरायचंय आणि मग तुम्हाला केळशी फाट्यावर जायचंय, अन्यथा तुम्हाला कुठचाही चान्स नाही आता वेळासमधनं बाहेर पडायला. आणि ही घाण दरवेळेस येते, त्यामुळे.
आता बघायला हवं की काय करायचं, पत्रव्यवहार किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर.
हे कशामुळे होतंय?
कशामुळे होतं म्हणजे जेव- जेवढी भरती तुमची वाढेल, पाणी जेवढं वाढतंय तेवढं पा- समुद्र पोटात काही ठेवत नाही. माणूस जरी समुद्रात पडून मेला तरी तो बाहेर येतोय कालांतराने. त्यामुळे तुम्ही बघत असाल लाटेबरोबर कचरा बाहेर फेकला जातोय. त्यामुळे हा जो कचरा आहे तो समुद्रात जिकडे कुठे कचरा टाकतायत, नाले समुद्राला कनेक्ट होत आहेत, तो सगळा कचरा वेळास समुद्रावर येऊन थांबतोय.
मी वेळासलाच राहतो आणि हा दरवर्षीचा प्रश्न आहे. सध्याचा म्हणजे दरवर्षी उधाण वाढलं, अमावस्या पौर्णिमेचं उधाण वाढलं की चार दिवस पूर्णपणे गावाचा संपर्क तुटतो. दरवर्षी अशा प्रकारेच कचरा येतो. आपण बघत असाल वेळासला वेळास जाणार जो रस्ता आहे, जवळजवळ दोन किलोमीटरचा रस्ता हा समुद्राच्या भरतीच्या उधाणामुळे पूर्णपणे रस्त्याची अक्षरशः वाट लागलेली आहे आणि छोटी मोठी गाडी सुद्धा किंवा बाईक सुद्धा तिथून नेणं कसरतीचं एकदम काम झालेलं आहे. आता शाळेतून बरीचशी, गावातून बरीचशी मुलं शाळेला इकडे वेस्टी गावामध्ये येतात, कॉलेजची मुलं येतात आणि बाकीचे सुद्धा आणखीन बरेचसे पेशंट सुद्धा गावामधून डॉक्टरांकडे जात असतात. अशा परिस्थितीमुळे डॉक्टरांकडे पेशंटला नेणं सुद्धा अतिशय अवघड झालेलं आहे आणि चार दिवस पूर्णपणे संपर्क तुटतो. मोठी भरती येऊन गेली की चार दिवस संपर्क तुटतो. ही दरवर्षीची अडचण गावाची आहे. गावातून वेळोवेळी अशा प्रकारे जे उधाण वाढतंय त्या उधाणाच्या बाबतीत तक्रार दिलेली आहे आणि संबंधित खात्याकडून, संबंधित अधिकाऱ्याकडून आता यावर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. कारण उधाण हे आता पावसाचं पुढचं उधाण आणखी वाढणार आहे. आता पाऊस नसल्यामुळे थोडं उधाण कमी आहे, पण ज्यावेळेला पाऊस असतो आणि उधाणाची भरती असते तेव्हा याच्यापेक्षा रस्त्याची बिकट अवस्था होते आणि कुठल्याही प्रकारचे सरकारी कर्मचारी साफसफाईसाठी येत नाहीत. गावातलेच लोक सगळे आणि आजूबाजूच्या गावातले लोक येऊन इथून रस्ता साफ दररोज संध्याकाळी येऊन रस्ता साफसफाई करतात आणि रस्ता क्लिअर करून घेतात. परंतु हे दयनीय अवस्था टाळण्यासाठी तातडीने अधिकाऱ्यांनी पावलं उचलून या रस्त्याची दुरावस्था जी आहे दूर करणं गरजेचं आहे.
माझं नाव अभिजित देवळकर, मी देवारे गावचा आहे. आम्ही इथे पर्यटकाच्या दृष्टीने कासव महोत्सव आहे. लाखो हजारोच्या संख्येने लोक इथे पर्यटकासाठी पर्यटक येत असतात आणि अशी अवस्था असल्यामुळे कसे पर्यटकांनी पाठ फिरवली आहे. प्रशासन ह्याच्यावर त्वरित लक्ष देऊन उपाययोजना करणे खूप गरजेचे आहे. आज शाळकरी मुलं आहेत, ग्रामस्थ आहे, जीव मुठीत घालून प्रवास करत आहेत. ह्याकडेही प्रशासनाने लक्ष घालणं खूप अत्यंत गरजेचं आहे.
समुद्राच्या लाटा भरपूर रस्त्यावरती येतात. आता तुम्ही इथलेच रहिवासी आहात, काय अडचण होते नेमकी?
अडचण म्हणजे हे वारंवार आपण हे टी व्हीच्या माध्यमातून माध्यमातून सरकारला कळवलेलं आहे, पण सरकार काय इथं काय लक्ष दुर्लक्ष करतोय. ये- येणारा जाणाऱ्याला एस टी वाहतूक आहे इथं वेलास गावी, इथं इथून दोन किलोमीटर वेलास गाव आहे, तिथं गाडी जाऊच शकत नाही. खरी म्हणजे इथं संरक्षण दिवार पाहिजे, त्यासाठी ती शासनाची वेळोवेळ तक्रार करून सुद्धा शासन दुर्लक्ष करतं.